कॉग्रेस पक्षाने विधानसभेची उमेदवारी दिल्यास लढणार - गणपतराव पाटील. आज शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळावर दत्तवाड येथील उदय पाटील युवा मंचच्या वतीनं रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दत्तवाड आणि भागातील महिलांनी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची ओवाळणी करून राखी बांधली. दादा, तुम्हाला आम्ही आमदार करणार असा आशीर्वाद दिला. दत्तवाड येथील युवा नेते उदय पाटील म्हणाले, दादा तुम्ही विधानसभेला उभं राहिलं पाहिजे, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलो आहे.
दादा, आज एवढ्या सर्व भगिनी आल्या आहेत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. दादा, यावेळी तुम्ही हाताचं चिन्ह घेऊन उभा राहायला पाहिजे, एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. दादा, एक छोटंसं उदाहरण देतो. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी सिंहासनावर बसण्याआधी त्यांचं हे ध्येय धोरण होतं की मी हिरवा झेंडा धरू की निळा झेंडा धरू की भगवा झेंडा धरू, हे ध्येय धोरण नव्हतं दादा. त्यांचं एकच होतं की हे गड गेलं तरी चालेल, हे राज्य गेलं तरी चालेल, पण हा छत्रपती राजा नाही बनला तरी चालेल, पण या शेतकऱ्याच्या पिकाचा देठाला कुणी हात लावता कामा नये. तसं दादा तुमचं सगळे गेलं तरी चालेल, पण तुम्ही ह्या तालुक्यातील शेतकऱ्यांना वाचवायचं काम जे केले दादा, आणि त्याचं आता तुम्हाला या तालुक्यातील शेतकऱ्यांचं परतफेड करण्याची वेळ आहे दादा, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आज बुधवारी श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील पत्रकार परिषदमध्ये विधान परिषदेचे संदर्भात विचारणा करण्यात आलेल्या प्रश्नावर पाहूया काय म्हणतात गणपतराव पाटील.
मागणी केलाय हे खरं आहे का नाही एवढं फक्त?
मी कॉग्रेस पक्षाकडे मी मागणी केलेली आहे, तिकीट मागणी कॉग्रेस पक्षाकडे मी केलेली आहे.
महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर आपण लढणार आहात.
हा, महाविकास आघाडीकडनं संधी मिळाली तर लढणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.